नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज ऑफर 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 ऑफर, कारण गुढीपाडवा जवळ येत आहे. मस्त अशी ऑफर मिळणार आहे. अगदी कमी रेंजमध्ये मस्त अशी साडी मिळणार आहे तुम्हाला. साडी पहिले दाखवते, समजून घ्या. सुंदर साडी आहे, बेस्ट आहे. बघा, निश्चय ब्रँडची साडी आहे. हा ब्रँड आता सध्या खूपच प्रचलित झालेला आहे, त्याच्यामुळे हा मस्त आहे. बघा, काठाला एकदम फिनिशिंगमध्ये आहे. काठ बघून घ्या मैत्रिणींनो, बघा एकदम मस्त आहे. त्याच्यावरती सुंदर असं तुम्हाला सरोस्की दिलेली आहे, पायपिंग आहे. पायपिंग सुद्धा एकदम फिनिशिंगमध्ये दिलेली आहे. पायपिंग सुद्धा फिनिशिंग आहे, एकदम मस्त आहे. कपडा एकदम बेस्ट आहे. बघा, जवळून दाखवते, कपडा मस्त आहे, एकदम सुंदर आहे, बेस्ट आहे. आणि आता सध्या फ्लावर्स डिझाईन खूप ट्रेंडिंग चालू आहे आणि नेसल्यावरती एकदम लाईट वेट आहे. रॉ सिल्कचा त्याच्यावरती तुम्हाला मस्त असा पीस आहे. पीस सुद्धा तुम्ही शिवण्यासारखा आहे, अगदी खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये आपण ऑलरेडी ह्याच्या आधी पण हा सेट आपण सेल केलेला आहे. डिझाईन थोडीशी वेगळी होती, ही डिझाईन थोडीशी वेगळी आणलेली आहे. सुंदर आहे मैत्रिणींनो. साडी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. प्राइस सांगते या साडीची तुम्हाला जाणार आहे फक्त आणि फक्त ऑफर प्राइस 500 रुपयामध्ये, अगदी अगदी होलसेल रेटमध्ये आणि ऑफर प्राइस जाणार आहे 500 रुपये फक्त आणि फक्त. फ्री शिपिंगमध्ये आहे, काहीच टेन्शन घेऊ नका. मस्त अशी साडी आहे, ज्याला आवडत असेल त्यांनी घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या मैत्रिणींना नक्की शेअर करा आणि ही साडी आपल्या घरी घरपोच मिळवा. कपडा समजून घ्या मैत्रिणींनो, कपडा एकदम बेस्ट आहे, स्टोन मस्त आहेत आणि हे सरोस्की आहे, निघणार वगैरे नाही. हे बघा मैत्रिणींनो, निघणार वगैरे नाही. सरोस्की एकदम पक्की आहे, फिनिशिंग ओके आहे एकदम. फिनिशिंग पण बघून घ्या, बॅक साईडने पण बघून घ्या, एकदम प्रॉपर आहे फिनिशिंग, सुंदर आहे, मस्त आहे आणि सुंदर असा बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला येणार आहे. ह्याच्या आधी सुद्धा आपण हा ब्रँड सेल केलेला आहे. थोडीशी डिझाईन वेगळी होती, कलर्स थोडेसे सेम होते, अगदी तंतोतंत अशी नव्हती डिझाईन, पण सुंदर आहे, खूप छान आहे. आणि 500 रुपयामध्ये मैत्रिणींनो, ते पण घरपोच, खूपच सुंदर साडी मिळणार आहे तुम्हाला. ऑल ओव्हर साडी अशी जाणार आहे तुम्हाला.
कपडा परत एकदा दाखवते, बघून घ्या कपडा. आणि कपड्यामध्ये सुंदर असे तुम्हाला असे लाइनिंग आहेत बघा, ह्या तुम्हाला शाईन करणार आहे, त्याच्यामुळे ही साडी अगदी सुंदर दिसणार आहे. अगदी सुंदर साडी आहे. ह्याच्यामध्ये असे तुम्हाला सॅटिनचे असे लाइनिंग जाणार आहे, सीमर लाईन आहे, अगदी चमकते ती, थोडीशी अशी शाईन करते मस्त घातल्यावरती. बेस्ट साडी आहे. प्राइस एकदम सुंदर दिलेली आहे मैत्रिणींनो. खास गुढीपाडवा ऑफर चालू आहे आपल्या रेणुका कलेक्शनमध्ये, त्याचमुळे माझ्या मैत्रिणींना सर्वांना ऑफर प्राइस मिळणार आहे या साडीची फक्त आणि फक्त 500 रुपयामध्ये. फ्री शिपिंग आहे मैत्रिणींनो, टेन्शन घेऊ नका. साडी एकदम मस्त आहे, चापून चुपून बसते, कपडा एकदम मऊ आहे. आता याच्यामध्ये स्पंज आणि पेपर आहे, त्याच्यामुळे ती थोडीशी फुगलेली दिसते, पण ही डेली यूजसाठी खूप छान साडी आहे, मस्त आहे मैत्रिणींनो, खरोखर सांगते एकदम मस्त आहे. ह्याच्यामधले कलर्स दाखवते, कलर्स सुद्धा सुंदर आहे, मस्त मस्त आहे. हा सुंदर असा आकाशी कलर आहे बघा, आकाशी कलर आहे हा. जसा व्हिडिओ दिसतो मैत्रिणींनो सेम तसाच आहे. साडी कलर चेंज होणार नाही ते मी तुम्हाला खात्रीने सांगते, बघून घ्या. सुंदर अशी साडी आहे, फक्त आणि फक्त 500 रुपयामध्ये. याचे मी कलर्स दाखवते बघा, कलर्स आवडत असेल तर नक्की ऑर्डर करा, सुंदर कलर्स आहे. पॅकिंग बॉक्स तर इतका मस्त आहे ना मैत्रिणींनो, हे बघा पॅकिंग बॉक्स, पॅकिंग बघितल्या बघितल्या साडी एकदम खुश, समोरचा देणाराही खुश आणि घेणाराही खुश. हा सुंदर असा आपला येल्लो कलर आहे, मस्टर्ड येल्लो कलर जातो हा. आता बॅग आहे मैत्रिणींनो, त्याला बॅग पॅकिंग आहे, त्याच्यामुळे मी काढत नाही. पोस्टर पीस बघून घ्या, मस्त आहे, मस्टर्ड येल्लो कलर आहे, त्याच्यामध्ये सेम आहे. तुम्हाला फक्त मी कलर्स दाखवते त्याच्यामध्ये सुंदर सुंदर कलर्स आहेत, बेस्ट आहेत. साडी लांबी रुंदीला खूप सुंदर आहे. हा ऑरेंज कलर आहे, ऑरेंजला पिंक कलर आहे आणि तुम्हाला ब्लाऊज पीस सुद्धा ऑरेंज कलरचा जाणार आहे. ब्लाऊज पीस त्याचा आहे रॉ सिल्कचा, पण रॉ सिल्कचा जरी असला ना मैत्रिणींनो एकदम सुंदर आहे, काहीच विषय नाही त्या साडीचा. हा सुंदर असा जांभळा कलर, ग्रे आणि जांभळा असं कॉम्बिनेशन आहे मैत्रिणींनो. पोस्टर बघून घ्या, साडी तशीच जाणार आहे तुम्हाला, सेम फुलं त्याच्यामध्ये जाणार आहे जांभळ्या कलरचे आणि त्याचा बेस आहे थोडासा असा ग्रे मिक्स कलर आहे. कलर बघून घ्या, मस्त आहे, कॉम्बिनेशन छान आहे. साडी नेसल्यावर अगदी मस्त वाटणार आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर ह्या साड्या खूप सुंदर आहेत. ज्या डेली यूजसाठी वापरतात, ज्या माझ्या मैत्रिणी ज्या डेली साडी नेसतात त्यांच्यासाठी तर खूप छान साडी आहे, मस्त आहे. हा सुंदर असा कसा आता कलर सांगू, हा जसा दिसतोय तुम्हाला तसंच आहे. हा गुलाबी कलर आहे, गुलाबी नाही हा हा कलर बघून घ्या तुम्ही कसा आहे तो. व्यवस्थित आपला स्क्रीनशॉट घ्या मैत्रिणींनो, ज्याला जी पाहिजे त्यांनी नक्की घ्या, मस्त आहे. आता हा पण एक कलर आहे आणि हा कलर आहे. आता या दोन कलरमध्ये कन्फ्यूज होऊ नका मैत्रिणींनो, वेगवेगळे आहेत. हा डार्क गुलाबी कलर आहे एकदम आणि हा अबोली शेड आहे, अबोली म्हणू आपण याला, अबोली शेड आहे, अबोली आहे. आणि हा सुंदर असा सगळ्यांचा आवडता बेबी पिंक कलर आहे, म्हणजे शेड आहे त्याच्यामध्ये ना मैत्रिणींनो. आणि बघा ह्याच्यामध्ये सीमर लाईन असल्यामुळे ना साडी सुंदर अशी ग्लेज करते. आणि ब्रँड एकदम मस्त आहे, ब्रँडचा तर विषयच नाही, फिनिशिंग वगैरे छान आहे. आणि तुम्हाला नुसतीच अशी हे नाही दिलेली त्याच्यावर सरोजकी, सरोजकी सुद्धा डिझाईनमध्ये आहे बघा, सरोजकी सुद्धा डिझाईनमध्ये आहे. त्याच्यामुळे साडीला लुक असा फॅन्सी लुक येतो, मस्त आहे. फक्त आणि फक्त 500 रुपयामध्ये ही साडी आहे मैत्रिणींनो. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. नेसल्यावरती उन्हाळ्यामध्ये ह्या साड्या खूप चालतात आणि फुलांची डिझाईन असल्यामुळे ना मैत्रिणींनो साडी खूप सुंदर दिसते आणि त्याची फॅशन कधीही जात नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे फॅशन जात नाही. तुम्ही कधीही वापरा ही साडी, काहीच होणार नाही. एखादं फंक्शन सुद्धा ही साडी आपल्या नेसून घालवून जाईल. ते का ते पण सांगते बघा, ह्या सीमर लाईन आहे, त्या सीमर लाईन आहेत ना पूर्ण शाईन करतात मैत्रिणी, त्याच्यामुळे साडी एकदम मस्त आहे. पीसला सुद्धा तुम्हाला असे काठ येणार आहेत, हा काठ तुम्हाला पीसला सुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे बाईला किंवा पाठीला तर कोणी वापरत नाही मोस्टली, बाईला पूर्ण होऊन जाते आपली ती व्यवस्थित अशी. कलर्स परत एकदा दाखवून देते तुम्हाला. हा मस्त असा अबोली कलर आहे, अबोली कलर आहे. त्याच्यावर बघा अशी डिझाईनची तुम्हाला सरोजकी दिलेली आहे. सरोजकी निघणार नाही, परत परत सांगते मैत्रिणींनो. फिनिशिंग एकदम प्रॉपर आहे आणि ऑफर प्राइस तर खूप छान दिलेली आहे 500 रुपयामध्ये. तर बघा मैत्रिणींनो, आवडली तर नक्कीच घ्या, सुंदरच आहे. हा ग्रे कलर म्हणू आपण ह्याला, ग्रे कलर. ज्याला आवडत असेल त्यांनी नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला आपल्या मेसेज करा. बिंदास्त साडी बुक करा मैत्रिणींनो, अजिबात टेन्शन घेऊ नका. साडी 500 रुपयामध्ये आणि फ्री शिपिंगमध्ये तर खरोखर सांगते मैत्रिणींनो, ही साडी येणारच नाही. या साड्या आपल्या पनातमध्ये शॉपमध्ये 650 750ला अशा विकल्या जातात. ते आपण फक्त ऑफर प्राइस ठेवलेली आहे फक्त आणि फक्त 500 रुपये आणि ते पण फ्री शिपिंगमध्ये. ज्याला पाहिजे त्यांनी पटकन बुक करा. जे कलर दाखवते ते कलर्स आहेत, व्यवस्थित स्क्रीनशॉट घ्या. हा गुलाबी कलर आहे, जेवढा डार्क दिसतो तेवढा डार्क नाही येतो, ते पण सांगते.
शेड असल्यामुळे थोडासा त्याच्यामध्ये डार्क दिसतोय तो कलर, पण तो नाही, हा जसा दिसतोय तसाच आहे, सेम दिसतोय तसाच तुम्हाला कलर्स मिळणार आहे. ऑरेंज कलर आहे, त्याला मस्त असं पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे फुलांचं आणि काठ तुम्हाला अशी जाणार आहे. साडी फक्त जाणार आहे 500 रुपयामध्ये. लवकर मैत्रिणींनो बुक करा, कारण ह्या एवढा सेट आहे ऑफर प्राइसमध्ये, फक्त आणि फक्त 500 मध्ये ऑफर प्राइस चालू आहे, फक्त गुढीपाडव्यानिमित्त. लवकर या आणि आपली साडी बुक करा. हा मस्त अशी सरोजकी बघा, सरोजकी एवढी सुंदर आहे ना, त्याच्यावरती अगदी सुंदर दिलेली आहे आणि ते पण थोडीशी अशी ना डिझाईन मध्ये दिलेली आहे, डिझाईन मध्ये आहे, त्याच्यामुळे ना लुक एकदम मस्त येतो साडीचा. आणि हा मस्त असा ब्ल्यू कलर, आकाशी कलर मस्त आहे, खूप सुंदर आहे मैत्रिणी. साडीचा आहे ना नादच करायचा नाही मैत्रिणी. साडीचा कपडा सुद्धा जवळून तुम्हाला दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये अशा लाईन दिलेल्या आहेत तुम्हाला. हे बघा, ह्या अशा लाईन आहेत. आता हे लाईन आहेत तुम्हाला, ह्या शाईन करतात. हा सॅटिन पट्ट्यासारखा पट्टा दिलेला आहे आणि ह्या तुम्हाला सीमर लाईन दिलेल्या आहेत, त्यामुळं त्या साडीला आहे ना असं वेगळं लुक आलेलं आहे. नमस्कार नमस्कार सर्व मैत्रिणी जेवढ्या माझे जॉईन झालेल्या आहेत त्यांना सर्वांना धन्यवाद. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघता तुम्ही, त्याच्यामुळे तुमचं मनापासून आभार मानते आणि सपोर्ट करता त्याच्यामुळे तर खरोखर सांगते तुम्हाला. हे बघा, याच्यामध्ये सीमर लाईन पूर्ण दिसतात मैत्रिणी. बघा सीमर लाईन सगळ्या पूर्ण दिसतात. हा सॅटिन पट्टा सारखा दिसतोय, पण सॅटिन पट्टा नाही आहे मैत्रिणी, हा पण थोडासा सीमर मध्येच आहे आणि हे सगळं कपड्यामध्ये आहे, वरतून काहीच नाहीये, कपड्यालाच आहे, विणलेला आहे तो कपड्यामध्येच. असं तुम्हाला वाटेल की ते वरतून काय असेल लाईन वगैरे, तसं काही नाहीये, कपड्यालाच आहे, सेल्फ आहे पूर्ण. त्याच्यामुळेच सांगते तुम्हाला बिनधास्त साडी खरेदी करा, मस्त आहे. ऑफर प्राइस सुद्धा मस्त दिलेली आहे माझ्या मैत्रिणींसाठी, फक्त आणि फक्त गुढीपाडव्यानिमित्त. आणि त्याच्यानंतर आपली लग्न सराई सुद्धा चालू होणार आहे. ज्याला कोणाला पटकन अशी आता ज्यांच्या घरी लग्न आहे त्यांच्या घरी कोणाला पटकन अशा पत्रिका वाटायला जायचं आहे, साडी कोणती नेसायची आहे ना आपल्या रेणुका कलेक्शन मधली साडी घ्या, मस्त अशी साडी आहे, सुंदर आहे आणि नेसा, रोज वेगवेगळी साडी नेसा, ऑफर प्राइस मध्ये आहे ते पण. अजून काय पाहिजे? चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच, भेटूया उद्या. आणि आपण जे काल ते सरप्राईज दाखवलेलं होतं त्याच्यामध्ये आपण सुंदर असे कानातले दाखवलेले आहेत, लावलेले आहेत, त्याचा पण शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. मैत्रिणींना कसा वाटला त्यांनी नक्की रिप्लाय करा. सुंदरच आहे, बेस्ट आहे. बघा मी तुम्हाला बॅक साईडने दाखवते, त्या कोपऱ्यात ठेवलेल्या बघा मी, आणि ते फिरतंय मस्त असं.
मस्त असं फिरतंय ते, छान वाटतंय, वेगळं काहीतरी. तर चला तर मैत्रिणींनो, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला. आणि कसं वाटला साड्यांच्या ऑफर प्राईस पण कशी वाटली नक्कीच सांगा. आणि लवकर लवकर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर जा आणि आपली साडी बुक करा. तर चला आज पुरतं एवढंच, भेटूया उद्याच्या लाईव्हला 7 वाजता. बाय.